Post police station Hiwarkhed. आम्हाला माननीय पी एस ओ साहेब चौधरी साहेब यांच्याकडून माहिती मिळाली की गेरू माटरगाव शिवारामध्ये ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये बाजीराव मांगीलाल चव्हाण वय पंचावन्न वर्ष राहणार माटरगाव गेरू माटरगाव हा गुरे शोधण्यासाठी जंगलामध्ये गेला असताना त्याचा मृतदेह हा जंगलामध्ये आढळलेला आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनला नोंद करून सदर घटनास्थळी मी स्वतः जाऊन आणि पंचनामा वगैरे केला आणि सदरचे प्रेत हे पोस्टमार्टम करण्यासाठी सामान्य रुग्णालय खामगाव येथे आणून दाखल केले आणि आज रोजी पी एम पी एम होऊन त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर न वन विभागाला देण्याची तजवीज ठेवली आहे.
त्यामध्ये वर्ग दाखल करण्यात आला आहे.
त्याच्यामध्ये मर्ग क्रमांक चार अब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे चौऱ्याहत्तर जापोप्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे.
दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अ, माटरगाव येथील निवासी श्री चव्हाण बाजीराव मांगीलाल चव्हाण यांचा मृतदेह माटरगाव बीटमधील ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये असल्याबाबत आम्हाला सूचना मिळाली. त्या सूचनेनुसार आम्ही सर्व स्टाफसह आणि गावकऱ्यांसह पोलीस स्टेशन हिवरखेड येथील अ, श्री चौधरी साहेब यांना कळवून घटनास्थळी पोचलो. सदरचे घटनास्थळ हे ज्ञानगंगा अभयारण्यातील माटरगाव बीटमध्ये असून या बीटाच्या लगत अ, माटरगाव तलाव आहे. सदर व्यक्ती हा गुरे चराई अ, आणि गुरे शोधण्यासाठी गेला असावा अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. सदर घटनेचा पंचनामा पोलिसांनी केलेला आहे, तसेच अ, वन विभागाने सुद्धा पंचनामा नोंद करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत अ, अ, मृतकाचे शरीर हे पी एम करण्यासाठी खामगाव येथे आणण्यात आलेले आहे. अ, वन विभागामार्फत अ, सानुग्रह निधी म्हणून वीस हजार रुपयाची नातेवाईकास अ, रक्कम अ, तात्काळ देण्यात आलेली आहे. यानंतर पी एम अहवाल आणि पोलीस प्रशासनाचा अहवाल वन विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर वन्यजीव विभागामार्फत शासन निर्णयाप्रमाणे जे अनुज्ञेय रक्कम असेल ते मृतकाच्या नातेवाईकाच्या वारसास अ, देण्यासाठी आम्ही यथाशीघ्र प्रयत्न करू.
त्यामुळे
नागरिकांना असं आवाहन करतो आहे की सदरच्या क्षेत्रामध्ये अ, कोणीही अ, जाऊ नये किंवा त्यांची गुरे पण अ, चारण्यात येऊ नये, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत.
त्या भागामध्ये कोणत्या कोणत्या प्राण्यांचा संचार राहतो?
या भागामध्ये मुख्यत्वे करून बिबट, अस्वल आणि बाकी तृणभक्षी प्राण्यांचा अ, सहवास आणि अधिवास आहे.
प्राथमिक काय अंदाज आहे, क- कशामुळे मृत्यू झाला, कोणत्या प्राण्यामुळे?
हिंस्त्र वन्य प्राण्याच्या काही खुणा आम्हाला दिसत आहे, परंतु पी एम अहवाल प्राप्त झाल्यानंतरच खरे कारण आणि कोणता वन्य प्राणी असावा हे आम्ही स्पष्ट करू शकू.
बोला.
मी राजू मांगीलाल चव्हाण, माझे भाऊ बाजीराव मांगीलाल चव्हाण, ते ढोरं पाहायसाठी गेले होते. गाय हरपली होती, तर गाय पाहायसाठी गेले ते.
हम्म.
तर ते गेले बारा साडेबारा वाजता. तर ते काही संध्याकाळी घरी आले नाही. तर आम्ही संध्याकाळी कमसे कम वीस पंचवीस लोकं गेलो होतो पायासाठी. मग आम्हाला काही रात्री आढळले नाही. मग आम्ही परत रात्री घरी आलो. घरी आल्यानंतर सकाळी सहा वाजताच उठलो आणि सहा वाजता पायासाठी गेलो. मग पायासाठी गेलो, पूर्ण जंगल आम्ही दहा अकरा वाजेपर्यंत पाहिलं. तर मग आम्ही पाहिलं तर मग आमचे दाजी जे होते तीन चार जणं, ते वरून आले. तर मग वरून आल्यानंतर त्यांना ते फरकान म्हणून आढळले. मग आढळल्यानंतर मग ते आम्हाला आवाज दिला, त्यांनी बंद्या लोकांना आवाज दिला, इकडे या म्हणून. आम्ही गेलो गेलो तर मग त्यांनी दाखवलं की बुवा असं असं आहे, हे हे वडेल आहे. तर आम्ही त्या फरकान फरकांना गेलो. तर फरकांना गेल्यानंतर मग ते आम आम्हाला ते प्रेत आढळली. आढळल्यानंतर आम्ही पाहिलं की बा ते वाघानं खाल्लं की अस्वलनं फाडलं, ते तर काय आम्ही पाहिलंच नाही, का बिबट्यानं खाल्लं ते तर आम्हाला माहितीच नाही. पण बंदे दोन शरीराचे असे तुकडे करले होते, सगळं हे डोळे गिळे सगळं हे पाठ गीट सगळे खायला होते.
तुमच्या घराकडे हिंसक प्राणी आहेत का तिथे?
हो, प्राणी आहे. आसो अस्वल, बिबट्या आहे, अस्वल आहे, वाघ आहे, प्राणी आहे ते.
कोणता गाव कोणतं आहे तुमचं? कोणतं गाव आहे तुमचं?
गेरू माटरगाव.
काही त्रास आहे का हिंसक प्राण्याचा? घराकडे येतात की काय?
हो, घराकडे येतात, काही जंगलात आजूबाजूने फिरतात.
ठीक.